आणि आमच्या युवकांची आशा आशा आपल्याला मार्गदर्शन पण देऊ शकत होती.
थांबा, तिथे थांबा. करतो. आमदार केसरीचं हे दुसरं पर्व आहे. पहिलं पर्व जेव्हा अमोलने आयोजित केलं तेव्हा आमच्या निवडणुका होत्या. तुम्हाला म्हणायचं बैलगाडा घाटात या. मी अरे मी उमेदवारी जरी इथं आलो तर इलेक्शन कमिशन माझ्या खर्चात ते सगळं टाक, तेव्हा मला येता आलं. पण यंदाचं दुसरं पर्व अमोल आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आयोजित केलं. तुम्हाला सर्वांना पाहू हा गर्दी हा उत्स्फूर्तपणे तुम्ही सर्वजण बैलगाडा शौकीन चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मी तुमचा पहिलं मनपूर्वक आभार. पुणे जिल्ह्याचा उत्तरेचा एक टोक, डोंगराच्या पलीकडे नगर आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये पिंपरी पेंढारच्या गावामध्ये पुणे जिल्ह्यात नाही तर इतरचे शेजारचे जिल्ह्यातले बैलगाडा मालक इथं आले आणि प्रत्येक जण मला फोन करून सांगतोय काय नियोजन आहे. मिलिंग पॉईंटवर एकदम अचूक काटा आणि त्याच्यामध्ये सर्व हा घाट गावात निधी देऊन तयार केला. त्यानंतर अमोलने दिवस रात्र बसून हा घाट अत्यंत सुंदर करण्याचं काम केलं. सर्व माझे अनाथ असतील, गावातले माझे तरुण मंडळी असतील, इथले शेतकरी असतील, त्या सर्वांनी याचा जीव ओतला तेव्हा आजचा दिवस आपल्या इथं पाहायला मिळतोय. या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही सर्वजण, आपण सर्वजण रांगडी शेतकरी, आपल्या मुख्य जनावरांना जपून हा छंद जोपासण्याचं काम तुम्ही सर्वजण करताय. जीव का प्राण म्हणून तो आपल्या बैलामध्ये आणि हा गाडा शर्यत तुम्ही भरवण्यामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य करतात. हे तुमचे जे कष्ट आहे या शेतीतल्या मातीतल्या आपल्या जनावर जपण्याचं काम तुम्ही जे करताय, अमोल आणि अतुल भक्कमपणे तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे उभा आहे. आणि पुढच्या वर्षी तिसरं पर्व याच्यापेक्षा डबल चमकदार पद्धतीने आम्ही आयोजित करणार. पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो. यात्रेच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि आयोजित मंडळी तुम्ही सर्वांना अत्यंत चोख पद्धतीचं नियोजन केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या तालुक्यामध्ये आपण एक मॉडेल घाट तयार करणार आहोत. या गावात जरा जागेची कमतरता आहे, पण गाव कुठलं निवडायचं तर आता वडगावला आम्ही या तालुक्यातल्या नाही तर जिल्ह्यातला मॉडेल घाट निर्माण करतोय की तिथं पण आपण जिल्ह्याच्या चांगल्या प्रकारच्या स्पर्धा करून आपल्या सगळ्यांचा सहभाग तिथं नोंदवणार आहे. काय फायनलच्या गाड्या चालले, अजून आता दोन जाणार आहे, एकाचाही काटा असा बाराच्या पुढे सरकतच नाही. असे एक एक बैल जोडी आणि ते फायनल मध्ये कोणाला बक्षीस द्यायचं आणि कसं काढायचं ते आयोजकांनी तुम्ही सांगा.
पण तुम्ही सर्वजण पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यामध्ये जिथे जिथे स्पर्धा चालू आहे, मी तिथे सारखं फोनवर संपर्कात आहे. काही स्पर्धा क्रॅश होत होत्या तेव्हा अमोलने मला सांगितलं, तुम्ही तिथे विनंती करा, सगळीकडे कुठं ना कुठं पाऊस चालू आहे, पण माझ्या या फायनलच्या दिवशी या घाटामध्ये पावसाचं व्यत्यय आलं नाही, ते वरुण राजाचा आभार. आणि तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आले, तुमचाही आभार. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद साहेब. आपलं परत एकदा आमदार केसरीचे आयोजक अमोल दादा वंडेकर यांच्या वतीनं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत, स्वागत.